आजच्या विस्तारित बातम्या. वरोरा शहरात गेल्या काही दिवसापासून विविध विषयात रंगलेला प्रशासकीय भवनाचा उद्घाटन सोहळा अखेर ठरला. त्यासाठी पाहुणेही ठरले, निधीही गोळा झाला आणि उद्घाटनाचा दिवसही उजळला. तो वरुण राजाला घेऊन आणि मग काय, सहा वाजता होणारा कार्यक्रम चक्क रात्री अकरा वाजता झाला. उद्घाटक चक्क पाच तास उशिरा कार्यक्रमास्थळी पोहोचले. त्यामुळे वाट पाहत थांबलेले ग्रामीण भागातील सरपंच संतापले.
वरोरा तालुका प्रशासकीय भवनाची नाळ ग्रामीण भागाशी जोडलेली आहे. या प्रशासकीय इमारतीचे काम पूर्ण होऊन अनेक दिवस लोटूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या या इमारतीचा उद्घाटन सोहळा नियोजित झाला. त्यातही तो होण्याअगोदरच चांगलाच रंगला. कारणही तसेच, उद्घाटन समारंभासाठी येणारा खर्च हा पंचायत समिती अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून वर्गणी गोळा करून करायचा हे ठरले आणि कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवर संदेश पोहोचले. याचे वृत्त काही वृत्तपत्राने प्रकाशित केले होते. सत्तावीस जूनला सायंकाळी सहा वाजता कार्यक्रम ठरला. कार्यक्रम नेमका कुणाचा याच्याही चर्चा शहरात रंगू लागल्या. कार्यक्रमाच्या पत्रिका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या हाती दिसायला लागल्याने कार्यक्रम प्रशासनाचा की भाजपाचा अशा चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झालाय. त्यामुळे आधीच नाराज झालेले विरोधी गटांचे पंचायत समिती सदस्य व सरपंच यांनी कार्यक्रमस्थळी पाऊल ठेवताच पंचायत समितीचे ढिसाळ नियोजन पाहून संतापले. गेल्या काही दिवसापासून सुट्टीवर गेलेला वरुणराजाही पंचायत समितीच्या उद्घाटनाच्या दिवशीच परतला आणि कार्यक्रमाला घातलेला मंडपही पावसाने भिजल्याने तालुक्यातील नागरिकांना बसायला एक खुर्चीही कोरडी मिळाली नसल्याने ग्रामीण भागातून आलेल्या सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांना मिळेल तिथे आसरा घ्यावा लागलाय. तर वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्यांनी अनेक पाहुण्यांनी कार्यक्रमाला न येणेच पसंत केले, तर काही खूप उशिरा पोहोचले. कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराजजी अहिर हेही बैठक असल्याने दिल्लीला निघून गेले. घड्याळीचा काटा फिरत होता आणि वरुण राजा आपला आशीर्वाद देणे बंद करतच नव्हता. उशीर होत असल्याने काही जनता तसेच स्वागताच्या कार्यक्रमासाठी आलेले विद्यार्थीही परत गेले व वाट पाहत असलेल्या आयोजनकर्त्यांनी नवीन प्रशासकीय इमारतीत कार्यक्रम सुरू केला. पण इमारतीत जायचे असेल तर रिबीन कापूनच जा अशी ठाम भूमिका उपस्थित काही सरपंचांनी सुरू केली व आलेल्या मान्यवरांनी आता प्रवेश करताच उद्घाटन होणाऱ्या प्रशासकीय इमारतीचे संतापलेल्या सरपंचांनी बाहेरून दार लावून भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली व नंतर इमारतीच्या दुसऱ्या दारातून काही मान्यवरांनी प्रवेश घेऊन व कसाबसा विरोध पत्करून कार्यक्रम सुरू केलाय.
कार्यक्रम सुरू झाल्याच्या काही वेळात वनविकास महामंडळाचे अध्यक्ष चंदन सिंग चंदेल हे कार्यक्रमस्थळी हजर झाले व त्यानंतर कार्यक्रम सुरू असतानाच रात्रीचे चक्क दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कार्यक्रमाचे उद्घाटक चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांची एंट्री झाली आणि प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन संपन्न झाले. मात्र मंत्री महोदय उपस्थित असलेल्या या कार्यक्रमात अधामधात विद्युत बंद होण्याचे सत्र सुरू झाले व यामुळे तालुक्यात चालू असलेला महावितरणाचा सुद्धा भोंगळ कारभार समोर आलाय व शेवटी त्यात मंत्री महोदयांनी दिलगिरी व्यक्त केली. पण नाराज झालेल्या सरपंचांनी आयोजक, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चांगलीच कान उघाडणी केली. कार्यक्रमाला उशीर झाल्याने गर्दी नाहीच्या बरोबर होती. त्यात मात्र मंत्री महोदयांनी प्रशासकीय इमारतीत फर्निचरसाठी लागणारा निधी मंजूर करण्याची ग्वाही दिली. प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन झाल्याची घोषणा करीत स्वतः सर्वांचे आभार मानित आभार प्रदर्शन करणाऱ्यांचा मीच त्रास कमी करतो अशी मिसकडी मारून वाट बघून नाराज झाल्यांच्या मुखावर हसू आणले व त्यानंतर मंत्री महोदयांचा ताफा नगराध्यक्ष एहतेशामजी अली यांच्या कार्यालयाकडे वळला. काही वेळ चर्चा झाल्यानंतर गांधी उद्यानमध्ये योग शेडचे उद्घाटन करण्यासाठी सायंकाळी सात वाजतापासून प्रतीक्षा करीत असलेल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मुखावर हास्य आले. मात्र मंत्री महोदयांची गाडी बगीचांच्या दारावरून परतल्याने रातभर जागली आणि हाती नाही लागली अशा घोषणा देऊन उपस्थित नागरिकांनी आयोजकांची खिल्ली उडविली. त्यानंतर नगराध्यक्ष महोदयांनी भाऊ सात दिवसांनी उद्घाटनाला येणार अशी घोषणा करून प्रस्थान केले. मात्र पालकमंत्र्यांचे वरोरा शहराकडे काही विशेष लक्ष नसून शहराच्या न होणाऱ्या विकासाकडे काही घेणे देणे तसेच नगर परिषद निवडणुकीदरम्यान वरोरावासियांना देण्यात आलेले आश्वासन ते पूर्ण न करू शकत असल्यामुळे रात्रीच्या वेळेस उद्घाटन करून आपला मार्ग मोकळा करीन असल्याचा आरोप शहरवासियांना केला असून वरोरा शहरात झालेल्या या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्याची चर्चा चांगलीच रंगू लागली आहे.
उद्घाटन हो रहा है ये तो बहुत अच्छी बात है, लेकिन उद्घाटन इस वक्त हो रहा है, इस बात की बहुत हंसी आ रही है कि भाऊ सुधीर भाऊ ने आज तक वरोरा के लिए, जैसे हम इतने सालों से रह रहे, मुझे नहीं लगता कि वरोरा के लिए कुछ किया। सुधीर भाऊ ने गांधी चौक में बहुत ताकत से बोला था, तुम मुझे यहाँ की नगर परिषद दो, पैंतालीस करोड़ की पाइपलाइन मैं तुम्हें दूंगा। हमें उस बात का दुख हुआ जब चिमूर की पाइपलाइन सैंक्शन होती है और वरोरा की पाइपलाइन का उसमें कोई भी आधार नहीं रहता है। और उसके बाद दूसरी बात, अगर ये उद्घाटन सोहळा अगर सुबह होता था तो शायद बहुत खुशी होती थी। शायद हो सकता है कि भाऊ ने वरोरा के लिए कुछ नहीं किया हो, इसलिए वो रात के अंधेरे में ही उद्घाटन करके यहाँ से निकल जाना चाहते हैं ताकि मुझे किसी को जवाब ना देना पड़े। दूसरी बात, प्रशासन आज इतनी रात तक प्रशासन को वो उन्होंने अपने लिए इतने सब पूरे प्रशासन को इतने रात तक जागते हुए रखा। सुबह उनका वर्किंग डे रहता है। हम बोलते हैं, फिर हम ही जाकर बोलते हैं कि प्रशासन काम क्यों नहीं करता। जब इतने रात तक अगर प्रशासन यहाँ रहेगा तो सुबह काम क्या करेगा। और रही बात तालाब की, गांधी उद्यान तो बहुत अच्छी बात है। रही बात तालाब की, जिस तालाब के गेट का हमारे आदरणीय पालक मंत्री साहब रिबन काटने जा रहे हैं, कभी उस तालाब के पीछे जाकर देखो कि उस तालाब में कितनी गंदगी है। आज हम आम जनता सब लोग मिलकर हाथ लगे निर्माण का निर्माण में एक नारा लेकर उस तालाब के लिए दिन रात एक मेहनत कर रहे। सभी को हम निवेदन दे रहे कि उस तालाब, वो तालाब बोले तो हमारे गांव की जीवन वाहिनी है, हमारी आत्मा है। हम उसके लिए हर संभव प्रयास करेंगे। मैंने बीच में बच्चू भाऊ कड़ू से भी अपील किया था, जब वो वरोरा गांधी उद्यान गार्डन में आए थे, बच्चू भाऊ कड़ू को मैंने उस तालाब के बारे में बताया तो उन्होंने बोला कि यह प्रश्न मैं सदन में उठाऊंगा, महाराष्ट्र गवर्नमेंट में उठाऊंगा, जल ही जीवन है का ये नारा देकर गए थे। हमको ये लगता है कि आदरणीय सुधीर भाऊ ने वरोरा की तरफ बहुत अच्छे से ध्यान देना चाहिए। सत्ता उनकी है, सब कुछ उनका है, वो खुद पालक मंत्री है, यहाँ के नगराध्यक्ष उनके पार्टी के जो बहुत कार्यक्षम है, सब कुछ रहने के बावजूद भी अगर वरोरा आज इस दुर्गम गति पे है तो उसका जिम्मेदार कौन?
साठी आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून जाहीर केला जाईल की पालकमंत्री साहेब स्वतः गांधी उद्यानच्या गेटवर येऊन ते परत पावली परत गेले. आता याबद्दल त्यांच्या मनात काय आहे, आम्हाला तर असं वाटते की वरोऱ्याबद्दल त्यांना प्रेमच नाही. त्यांना वाटलं का कुठं मी रिबीन काटली तर हे लोक मला पाच करोड, दहा करोड, पन्नास करोड मागतील आणि मला ते वरोऱ्याला द्यायचे नाही, हे सिद्ध होता. पुन्हा भैया आणि भाऊचा वाद हा चव्हाळ्यावर आला आणि भाऊ आणि भैयाच्या वादातच आज पालकमंत्री साहेब पूर्ण प्रशासनाला जागवून, पूर्ण प्रशासनाला कामाला लावून सर्वांच्या त्यांना परत पावली ते वापस गेले. मी स्वतः नगराध्यक्षांना म्हटलं की नगराध्यक्ष साहब कुछ तो गडबड है, परंतु नगराध्यक्ष साहेब म्हणून म्हणत होते अरे कुछ नहीं है, वनी से कोई अर्जंट कॉल आया इसलिए वो वनी गए. आता भाऊ वनी कशासाठी गेले एवढ्या रात्री हे तर देव जाने.
आम्ही तरुणकटी येथील सरपंच पंचायत समिती वरोरा येथील उद्घाटनासाठी आम्हाला बोलावलं होतं, म्हणजे पत्रिका दिली.
साडेपाच वाजतापासून इथं आहो बा.
आम्ही येतो साडेपाच वाजतापासून हजर आहोत आणि आता साडेआठच्या साडेआठ नऊ वाजताच्या दरम्यान इथं काही व्यवस्था नाही. आणि इथं असा एक पेंडाल टाकला की मान्यवरासाठी तिरपाल टाकलेला आहे आणि सरपंचासाठी वरून वरून वलं आणि खालूनही वलं, म्हणजे असं त्या सरपंचानी आणि बसायचं कुठं. आणि जे पब्लिक आली गावातली, म्हणजे एक दोन सदस्याला सांगितलं, उपसरपंच सरपंच असे प्रत्येक खेड्यावरचे आले, पण ह्या एक्क्याऐंशी गावामधून आलेल्या आता पन्नास किलोमीटर, चाळीस किलोमीटर, तीस किलोमीटर असे लोक आलेले आहेत इथं. तर त्या लोकांनी इथं बसायचं कसं. आणि आता जाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे कसा का, काही महिला आहे सरपंच आणि आम्ही माणूस आहोत, ठीक आहे, आम्ही जाऊ शकतो, कोणीतरी पद्धतीने जाऊ शकतो. आणि आता डुकराचं प्रमाण वाढलं, पुन्हा ॲक्सिडेंट झाला तर याचा काही विमा आहे का बा ह्या म्हणजे पंचायत समितीमार्फत प्रत्येक सरपंचाचा किंवा कोणाचा उद्या कमी जास्त झालं त्या व्यक्तीला तर त्यांना का करायचं बा सर्वसाधारण सरपंचांनी आणि यांनी हे उपसरपंचांनी.
ये आजूभाऊ ये इकडे. मी डॉक्टर विनोद निपुरे, ग्रामपंचायत येवती, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य आणि माझी मिसेस सरपंच आहेत. आम्ही नवीन इमारत पंचायत समितीची या उद्घाटनाकरता आम्ही इथं साडेपाचपासून इथं हजर आहोत. इथं इथं आल्यानंतर आम्ही बघितलं तर इथं बसण्यासाठी व्यवस्था होती, परंतु त्याच्यामध्ये पूर्ण जे पाणी वरून थपथप गळत होतं, पण खुर्च्यावर असं पाणी साचलेलं होतं का कोणी तिथं त्या खुर्चीवर बसू शकत नव्हतं. आणि आज आता आत्तापर्यंत नऊ वाजले तरी पण इथं कुठल्याही पाहुण्याचा इथं आगमन झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे अजूनपर्यंत हल्ली नऊ वाजले, या काळामध्ये सुद्धा इथं इमारतीचं उद्घाटन होण्यात विलंब होत आहे आणि बाहेर गावून आलेले जे पूर्ण सरपंच आहेत त्यांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी खूप त्रास होऊन राहिलेला आहे. तर त्यासाठी आपण सुद्धा आम्ही बी डी ओ साहेबांना सुद्धा बोललो याविषयी. त्यांनी तात्काळ त्यावेळेस आम्ही सहा साडेसहा सात वाजता त्यांना बोललो का बा इथं बसण्यासाठी साहेब व्यवस्था नाही आहे, वरून पाणी पळत आहे. तर तेव्हाच ते डेकोरेशनवाल्यांना बोलवत होते. म्हणून ही काही वेळ नाही, नियोजन म्हणजे कसं आहे साहेब म्हटलं एवढा मोठा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचं नियोजन म्हटलं तुमच्याकडे आहे, बी डी ओ आहे, तुम्ही सभापती आहेत आणि कसं आहे म्हटलं पूर्ण आज प्रत्येक ग्रामपंचायतकडून तुम्ही निधी घेतलेला आहे ह्या कार्यक्रमासाठी. हा हा एक मोठा विषय आहे आणि त्या विषयानुसार म्हटलं तिथं सरपंचांनाच बसण्यासाठी व्यवस्था नाही आहे, तर बाकीचे प्रमुख तुमचे उपस्थिती आहे गावातली त्यांना तुम्ही काय करू शकता बा. हा विषय त्यांना आम्ही बी डी ओला सुद्धा सांगितला आहे. हा त्याच्यावर चांगली आमची चर्चा झाली आणि आत्तापर्यंत आता पाऊस तर वाढलेला आहे, आता कोणी इथं थांबू शकणार नाही, आम्ही सुद्धा थांबू शकणार नाही, आम्ही ओलं झालेलो आहोत आता या पेंडालमध्ये. त्याच्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे अजून उद्घाटनाच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत, परंतु उद्घाटन होईल बा हे आणखी काही अजून आम्हाला शंका वाटत आहेत, उद्घाटन होईल किंवा नाही. त्याचा हा कार्यक्रमाचा ह्या कार्यक्रमाचं साहेब नियोजन नाही आहे.
ते की
आम्ही इथं आल्यानंतरच आम्हाला कळलं का बा जेव्हा इथून वरून फक्त पाणी गळत आहे, मुली स्वागताच्या मुली बसलेल्या आहे, महिला बसलेल्या आहे, आमच्या महिला सरपंच बसलेल्या होत्या, त्या अशा डोक्यावर रुमाल घेऊन होत्या का बा इथं आपण कोणत्या कार्यक्रमाला आलो हेच त्यांना सुद्धा त्याची शंका नव्हती. आणि एवढा मोठा आपण निधी दिला बा प्रत्येक ग्रामपंचायतनी, हजार हजार रुपये प्रत्येक ग्रामपंचायतने आपण इथं काढून दिले, तर कासाठी बा हे याचं नियोजन काहीतरी यांनी करायला पाहिजे होतं. आम्हाला आम दहा वाजले असते तरी आम्ही त्या कार्यक्रम काही सोडणार नव्हतं. आम्ही शासकीय इमारत आहे, ही आमची इमारत आहे, त्याच्यामुळे आम्ही उद्घाटनासाठी आम्ही इथं थांबणारच, दहा वाजले असते तरी. परंतु तुमचं इथं नियोजन बसण्याचं नियोजन नाही बा, तर आम्ही कुठं काय बसायचं बा आणि कशा पद्धतीने बसायचं, हाच एक आमच्या समोर एक मोठा शंका आली आणि प्रसंग आला.
आता आता कार्यक्रम होता.
आणि आणि ग्राम आम्ही चाळीस चाळीस किलोमीटरवरून इथं सरपंच लोक आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला आता जाण्याचा सुद्धा आम्हाला आता मोठी पंचायत आली आहे, पाऊस खूप वाढलेला आहे.
आज पंचायत समिती वरोरा यांच्या नवीन निर्मिती झालेले जी इमारत आहे त्याचा उद्घाटन सोहळा होता पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आणि राज्याचे वनमंत्री, अर्थमंत्री व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हे उद्घाटना करण्यासाठी येणार होते, पण अजूनपर्यंत रात्रीचे आठ वाजून चाळीस मिनिट झालेले आहे. कुठच्याही परिस्थितीत येण्याचे चिन्ह दिसत नाही आहे. याचाच अर्थ की यांचं नियोजन शून्य आहे आणि या वरोरा तहसीलकडं काहीतरी जाणीवपूर्वक कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळं एक्क्याऐंशी गावचे सरपंच आलेले वापस गेले. तेवढ्या पाण्यामध्ये त्यांनी कसरत करून कसं तरी आले आणि रात्रीच्या आठ नऊ वाजता ते परत गेले. इथं कुठेतरी नियोजनामध्ये म्हणा की यांचं राजकारण म्हणा, याच्यामध्ये हे बिल्डिंग अडलेली आहे. पहिलेच दोन महिने होऊन ह्या बिल्डिंग प्रतीक्षेत होती की उद्घाटन केव्हा होईल. सामान्य जनता वाट पाहत होती, सरपंच वाट पाहत होते, कर्मचारी विचारत होते की उद्घाटन होईल केव्हा. पण आज तारीख ठरल्यानंतर सुद्धा राज्याच्या मंत्री महोदयांना जर उद्घाटन करणारा वेळ नाही, यांनी तारीख द्यायला नव्हती पाहिजे आणि दुसरी कोणती तरी तारीख द्यायला पाहिजे. यांना जर नव्हतंच यायचं असं तारीख देऊन कार्यक्रमाचा असा बिनव्यापी खर्च करणं परवडणारं नाही, कोणाला पण नाही. हा सरकारी तिजोरीवर म्हणजे खर्च झालेला आहे आणि फालतू खर्च आहे. त्याच्यातून आपल्या सरपंचामध्ये नाराजीचे सूर आहे आणि याच कारणानं आमच्या क्षेत्राकडं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे असं आम्हाला वाटत.
इथल्या अंगणवाडीच्या संडासले बनवासाठी एक इस्टिमेट तयार करण्यासाठी एक वर्ष लागते. बीडीओला भेटला तो म्हणते आज माझ्याकडे नाही आहे, सभापती गेला तो म्हणते मला वेळ नाही आहे, इंजिनियरला भेटलं म्हणलं तो म्हणते मला वेळ नाही आहे.
सीओ साहेब तर वेळच देत नाही भेटायला.
हा, ते तर वेळ देतच नाही. तर आमचं हेच काम आहे का तीन वेळा पंचायत समितीमध्ये येणं जात जाणे, मग कामाला पगार भेटते का?
अरे काय पगार देतात का सरपंचाला?
हा,
तुम्हाला उद्घाटन करायचं होतं तर सरपंचांना बोलवायला नव्हतं पाहिजे. इथं तीस किलोमीटरवरून सरपंच आलेले आहे, एवढ्या पाण्यामध्ये जाण्याची व्यवस्था कुठं आहे, इथं राहण्याची व्यवस्था कुठं आहे, काय करायचं सरपंचांनी?
जेवायचं का राहायचं?
मग तुम्ही बोलायला नाही पाहिजे ना.
आता येतले बीडीओ सभापती अंदर बसून आहे आणि सरपंच या पाण्यामध्ये ओले होत आहे.
हेच इच्छा स्थानिक आमदाराकडून जरी उद्घाटन केलं असतं तरी होत जात होतं वेळेत.
पाण्यात आहे आणि सगळे अधिकारी अंदर आहे.
जो टायमिंग दिला त्या टायमामध्ये येत नाही, काही अधिकारी उपस्थित नाही.
अधिकारी लोक अंदर आहे,
कुठला अधिकारी एकही उपस्थित नाही आहे. आमदार नाही, खासदार नाही, पंचायत समिती कोणीच अधिकारी उपस्थित नाही.
इथं असलेले सर्व सरपंच आणि आमचे स्थानिक आमदार यांच्या हाताने जरी उद्घाटन केलं असतं तरी आम्हाला चाललं असतं. वेळेत उद्घाटन होत होतं, वेळेत ही इमारत दोन महिन्यापूर्वी कामाला लागली असती, सर्व कर्मचाऱ्यांना तिथं हे झालं असतं आणि सर्वांना त्याचा व्यवस्थित लाभ झाला असता. पण एवढी मोठी इमारत बांधून धुडकात पडलेली आहे. नियोजन मंत्री असून त्यांचं नियोजन चुकलेलं आहे. म्हणजे असं म्हणणं म्हणता येईल की आमच्या वरोरा तहसीलकडं संपूर्णपणे पालकमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. पहिलं पहिलं उद्घाटन आहे, मला वाटते अजूनपर्यंत पालकमंत्री साहेबांनी या एरियात कुठं उद्घाटन केलेलं नाही माझ्या माहितीनुसार. पहिलं उद्घाटन होतं आणि ह्या वेळेस यांनी असं करतात. बरं ठीक आहे करो, पण पावसाचे दिवस होते हे सुद्धा यांना माहीत नाही म्हणून म्हणतात. आणि यांची पाहुण्यांची व्यवस्था वरून ताडपत्री टाकलेली आहे आणि सरपंच आणि प्र जे पाहून बसणाऱ्यांची व्यवस्था केली आहे त्यांच्यासाठी कुठेही ताडपत्री टाकलेली नाही आहे.
जे कोणी पाहुणे येणार
वरून पाणी पडत आहे आणि कुठचीही व्यवस्था नाही आहे. इथं जेवणाची सुद्धा व्यवस्था नाही. रात्री आता तीस किलोमीटरहून आलेले सरपंच जाणार कसे या विवेचनेत तिथं बसलेले आहे आणि त्यांना विचार पडला आता आपण जायचं कुठं, राहायची व्यवस्था नाही, घरी जायची व्यवस्था नाही, मग आता डुकरं आडवे येतात, काय करायचं?
नाश्त्याची नाही, नाश्त्याची नाही, हे करते नाही. हजार रुपये.
थोडा घोळ चालू आहे. दोन दोन वर्षापासून ग्रामपंचायतची एस्टिमेट तयार होत नाही. आता एस्टिमेट तयार करता पावसामध्ये काय काम करायचे, रेती भेटत नाही. त्यांचं कोणाचंही इथं लक्ष नाही, पूर्ण दुर्लक्ष झालेली आहे. दोन महिन्यापासून ही बिल्डिंग उभी आहे, अजूनपर्यंत उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे.
लोकांचे घरकुलाचे पैसे अजून बांधून झाले तरी देत नाही.
का स्थानिक आम्हाला आमदार आहे, आमदाराच्या काय आदर करायचं, जिल्हा परिषद अध्यक्षाला आदर करायचं, यांना वेळ होता उद्घाटन, पावसाचे दिवस होते तुम्हाला, बरं व्यवस्था नाही यांची, नियोजन शून्य आहे. यांनी पाहुण्याची व्यवस्था बरोबर केली,
बरं ते सांगा ना, रिबीन कामाच्या अंदर अंदर गेले कसे बा सगळे जण?
इथं बसण्याची व्यवस्था नाही आहे. तीस किलोमीटरवरून सरपंच आलेले आहे, यांनी जायचं कसं गावाकडं आता? बरं तुम्हाला करायचंच होतं सरपंचाला बोलवायला नाही पाहिजे, तुम्ही परस्पर करून मोकळं करायला पाहिजे, आमचा विरोध नाही आहे.
नियोज अर्थमंत्र्यांची या ठिकाणी गैरहजेरी आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता अधिकारी अधिकारी लोक अंदर जाऊन अंदर जाऊन अंदर गेले कसे बा?
त्यांची गैरहजेरी आहे, ते काय काय गैरहजेरी आहे याच्याविषयी मला माहीत नाही, पण अजूनपर्यंत आलेलं नाही.
रिबीन रिबीन न रिबीन न कापता गेले कसे अंदर?
आता ह्या बिल्डिंगचे रिबीन न कापता यांनी आतमध्ये कार्यक्रम घेणं लावला, हे चुकीचं आहे.
आम्हाला तेच म्हणायचं कसं कसं आहे आम्हाला बोलवत आता
आमचं म्हणणं आहे की यांनी बाहेर यावं, रिबीन कापावं, तर आतमध्ये कार्यक्रम न्यावा, आम्ही पण जातो सन्मानपूर्वक, आमचं काय हरकत नाही, आम्ही पण आतमध्ये बसतो, पण रिबीन कापून तर आतमध्ये चला.
आतमध्ये जाऊ मग पहिले कसे गेले बा? पहिले कसे गेले? पहिले गेले का नाही? लावायच्या पहिले पोरीला घरी ने.
अरविंद तात्याची झाडे, मुक्काम पोहा, उपसरपंच, ग्रामपंचायत पोहा इथून आलेला आहे. माझं गाव अठ्ठावीस किलोमीटर आहे. आज आम्हाला या उद्घाटना पंचायत समिती इमारतीच्या उद्घाटनासाठी निमंत्रण पत्रिका दिली आणि ते निमंत्रण पत्रिका वेळेवर सुद्धा भेटली टायमावर. आणि आम्ही जेणेकरून आपल्या पंचायत समितीचा, आपल्या गावाचा कारभाराचे बा आपलं तिथं प्रशासकीय ऑफिस आहे, त्यासाठी आम्ही त्या नवीन इमारतीसाठी उद्घाटनासाठी आलो. परंतु तिथं सरपंच सकाळी पाच वाजे संध्याकाळी पाच वाजेपासून येऊन सुद्धा साडेनऊ वाजत आहे, तरी उद्घाटनाचे कोणी प प्रमुख पाहुणे आले नाही बा. आणि तरी स्थानिक आमदार, इथले स्थानिक आमदार बाळूभाऊ धानोरकर असून किंवा पंचायत समिती सदस्य यांनी आपल्या स्तरावर हा कार्यक्रम करायला पाहिजे नव्हता. तरी आमच्या लोकप्रतिनिधीची ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि उपसरपंच आलेले आहे आणि त्याला नाहरकत हा त्रास झालेला आहे. आणि मंत्र्यासाठी बंद शामियानमध्ये ताडपत्री लावलेली आहे आणि सरपंच आणि इतर प्रतिनिधीसाठी खुलं शामियानमध्ये पाऊस धोधो चालू आहे, तरी बसाची व्यवस्था नाही आहे. इथं कोणतीही भोजनाची व्यवस्था केलेली नाही आहे आणि पाऊस हा सततधार चालू आहे, तरी साडेनऊ वाजूनही सुद्धा कोणी आले नाही आहे. आणि हा सगळा आमच्या तालुक्यावर अन्याय होत आहे मंत्र्याचा. तरी करता इथं जे हो होणारा जो सरपंचावर जो अन्याय आहे, इतर सरपंच कोणी सहन करणार नाही आणि आमचा त्या उद्घाटनावर सुद्धा आक्षेप आहे. तरी लोकप्रतिनिधींना समजून घेऊन हे उद्घाटन स्थानिक लेवलवर करावं अशी आमची इच्छा आहे. एवढे बोलून मी आपले दोन शब्द.
मेन गेट कोणता आहे ते आहे ना, हे कसे अंदर घुसले इकडून? उद्घाटन माझ्या इकडे कसे घालले? सरपंच लोक बाहेर बसले. हा, हे लोक आपल्या मध्ये कसे घुसले याच्यामध्ये? का मतलब आहे आमचा याच्यामध्ये?
आणि त्याला आपण विशेष निधी देऊन ते करावं म्हणून जेणेकरून या पंचायत समितीमधनं चांगलं कामकाज हे करता येईल, हे आपण करावं यासाठी मी आपल्याला विनंती करतो. आणि एवढंच बोलतो की आज निश्चितपणे व्यस्त कार्यक्रमामधनं सुधीर भाऊ आपल्या या ठिकाणी आले. आज वृक्षदिंडीचा त्यांनी इथे उद्घाटन केलं आणि पाऊस सुद्धा आहे, सर्वांना प्रतीक्षा होती, निश्चित त्रास सर्वांना झाला, सर्व ग्रामपंचायत सरपंच, कारण म्हटलं तर गावून येतात आणि लेट झाल्यामुळे पुष्कळसे गेले. सीओ साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली, मी सुद्धा त्या माध्यमातून आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जे आपल्याला आवश्यक होतं आज की त्या इमारतीचं उद्घाटन हे या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले आहेत. आपले लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार गृहराज्यमंत्री हंसराज भैया अहिर हे दिल्लीला मीटिंग असल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, त्यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या सर्व याच्यातनं बारामध्ये प्रशासकीय मान्यता मिळाली, पण आज पंचायत समितीने आम्हाला बोलावलं त्याबद्दल त्यांचा आभार मानतो, कारण भूमिपूजनाला नव्हतं, कारण बारामध्ये आम्ही त्याला मान्यता दिली आणि सुधीर भाऊंनी नंतर त्याला निधी उपलब्ध करून पंधरामध्ये त्याचं भूमिपूजन हे झालेलं आहे. कारण शेवटी या पंचायत राज व्यवस्था ही बळकट करण्याचं काम हे आपलं राज्य मुख्यमंत्री करत आहेत, आपले देशाचे पंतप्रधान करत आहेत आणि सुधीर भाऊ आणि हंसराज भैया अहिर यांच्या माध्यमातून आपल्या या वरोरा पंचायत समितीच्या विकासाकरता निश्चितपणे त्यांचा मोलाचा हातभार लागत आहे, तो पुढेही त्यांचा हातभार मिळत राहील ही या ठिकाणी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि सुधीर भाऊंचं या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं मी विशेष करून आभार मानतो, स्वागत करतो.
उद्घाटन प्रसंगी उपस्थित माझ्या सर्व आदरणीय बांधवांनो, माता भगिनींनो, सर्व अधिकारी कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, वरोरा येथील पंचायत समितीचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. हे जाहीर करताना आपल्या जिल्ह्यामधल्या सर्व पंचायत समितीच्या इमारती पूर्ण व्हाव्या या दृष्टीने मागच्या नवीन शासन आल्यानंतर आपण साधारणतः एक कोटी साठ लाख चार चाळीस हजार रुपये हे या इमारतीच्या बांधकामाला उपलब्ध करून दिले. आपला प्रयत्न आहे की या जिल्हा जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीच्या इमारती पूर्ण व्हाव्या या दृष्टीने मी कोरपण्याला पैसे उपलब्ध करून दिले. मूळ पंचायत समिती ही कच्च्या इमारतीत होती, आता त्याचंही काम सुरू होईल.
या जिल्ह्यामधल्या अनेक पंचायत समितीमध्ये बसायला खुर्च्याही नव्हते, त्याही पैसे आपण मंजूर केले. आणि आज संजय भाऊंनी अपेक्षा व्यक्त केली की इमारत झाली आहे आणि या इमारतीला सुसज्ज करण्याकरता जे काही एक कोटी सव्वा कोटी रुपये आपल्याला हवे असतील, निश्चितपणे तातडीने हा निधी या पंचायत समितीच्या इमारतीच्या फर्निचरसाठी हा सुद्धा उपलब्ध करून दिला जाईल. ग्रामीण भागाचा संबंध असणारी ही पंचायत समितीची इमारत आहे. अपेक्षा हीच आहे की इमारत म्हणजे एक निर्जीव वस्तूंनी बांधलेली इमारत असता कामा नये. या ठिकाणी येणारा जो गरजू आहे त्याच्या गरजा पूर्ण होणे, त्याला मदतीचा हात पुढे करण्याची व्यवस्था इमारतीमध्ये असणं जास्त गरजेचं आहे. आणि मला विश्वास आहे की देवतळेताईंच्या नेतृत्वामध्ये संजय भाऊच्या कुशल मार्गदर्शनाखाली व या विभागाचं प्रतिनिधित्व करणारे केंद्रीय मंत्री हंसराज अहिरजी यांच्या कुशल नेतृत्वाखाली ही पंचायत समिती निश्चितपणे प्रगतीच्या मार्गावर जात प्रत्येकाला ही पंचायत समिती म्हणजे आपल्यासाठी विकासाचं विकासाची मदत करणारी एक विकास मदत केंद्र होण्या होईल असा विश्वासही या निमित्ताने मी व्यक्त करतो. हा व्यक्त करत असताना मला याची जाणीव आहे की अनेक सरपंच, मी जेव्हा विचारलं तेव्हा मला सांगण्यात आलं की सहा साडेसहाला काही सरपंच बांधव आले. आज पंधरा दिवसापासून पाऊस नव्हता, मी या दिंडीच्या कार्यक्रमाला आलो आणि पाऊस सुरू झाला. अनेक कार्यक्रम हे दोन दोन तास उशिरा चालले. इच्छा असूनही अनेक दिवसापासून या कार्यक्रमाला मी यावं अशी सभापती मॅडमची इच्छा होती आणि आज दिवस उजाडला पण पाऊस इतका आला की इच्छा असूनही जास्त वेळ मला बसता आलं नाही. आपण वरोडा क्षेत्र, भद्रावती क्षेत्र या क्षेत्रासाठी आपण मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करतोय. वरोडा नगर परिषदेलाही मोठा निधी हा आपण उपलब्ध करून दिला. माझ्या माहितीप्रमाणे सतरा कोटी रुपये हे वरोडा नगर परिषदेला आपण उपलब्ध करून दिले आहे. कधी नव्हे इतका या विभागामध्ये विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि मोठा निधी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातूनही काम करतोय. मला याची जाणीव आहे की काम खूप आहे, प्रश्न अनेक आहे, समस्या अनेक आहे, पण या सोडवण्यासाठी जर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक विचार एक सूर आणि सर्वांनी राजकीय पक्षाच्या विचाराच्या भिंती या निवडणुकीपुरत्या मर्यादित केल्या तर आपण जास्तीत जास्त काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. हा माझा अनुभव आहे आणि मला वाटतं की जे लोक हा अनुभव घेतात त्या अनुभवाच्या आधारावर आपण आपल्या भागाचा विकास हा सर्वोपरी करून काम केलं पाहिजे. यासाठी संजय भाऊ जेव्हा जेव्हा मला निमंत्रित करतील मी या भागामध्ये मदतीचा हात पुढे करेल. आणि आता जी इच्छा व्यक्त करण्यात आली सभापती महोदय किंवा संजय भाऊंच्या माध्यमातून की इथं एक सव्वा कोटी रुपये विशेष निधी उपलब्ध करून द्यावा, तो निधी निश्चितपणे तातडीने उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करून हा निधी उपलब्ध करून देईल. आणि हा कार्यक्रम मला वाटतं की उशीर झाला आहे, हा कार्यक्रम इथं संपला असेही मी घोषित करतो आणि आभार प्रदर्शन करणाऱ्याचं काम हे मी इथं कमी करतो. सर.